त्यांनी टीका केली काय एवढा मोठा कार्यक्रम केला आणि दहाच हजार मुलांना मिळाले अरे दहा हजार कशाला म्हणता आपण कधी हजार तरी दिल्या का मला तर काही काहीच कळत नाही यातली जवळपास नव्वद टक्के पेक्षा जास्त काम की मी स्वतः केलेली आहेत किंवा उन्हा शंभर टक्के केलेली आहे परंतु काही त्यांनी स्वतःच्या पत्रिकेमध्ये पुस्तकीमध्ये दिलेलं हे आम्हीच केलं आत्ताच्या विद्यमान खासदारांचं पुस्तक बघायला मिळालं त्याच्यामध्ये नगरपालिकेच इमारत त्याला पैसा सगळा दिलाय मी डिझाईन केलंय मी ते जुन नव्या डिझाईन एकत्र करण्याच्या करता मी इतक्या आर्किटेक्टला सांगितलं बघा पूर्वीची इमारत वेगळी होती आणि ती नवी वेगळी होती आता एकसारखी दिसती पंचायत समितीचं मला तर मधील देवेंद्रजींची सत्ता आली तेव्हा पाच वर्ष तर काहीच मिळालं नाही त्याच्यानंतर मग पुन्हा पैसे घातले ते पंचायत समितीचं कार्यालय केलं बस स्थानक पन्नास कोट रुपयाचं बस स्थानक आज तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं केलं तिथं पोलिसांचे ऑफिसेस तिथं पलीकड लायब्ररी बिल्डिंग त्या माझ्या कारकिरच्या करावंगेच्या बरणपूरच्या बरणपूरच्या माळावर काय होतं ना आता काय चित्र तिथं झालेलं आहे तिथलं सगळं चित्र बदललेलं आहे तिथले सगळे दर वाढलेले आहेत तिथं आपल्या सहकारी संदीप बांधल आणि त्या ग्रुपनी तिथं मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढली तिथंही चांगल्या पद्धतीनं मुलं यायला लागली वेगवेगळी पोलीस स्टेशन केली माळेगावचं असेल सुप्याचं असेल सुप्याची मंडळी आहेत काय पोलीस स्टेशन तिथलं झालंय रस्ते रस्ते देखील काही ठिकाणी चार पदरी काही ठिकाणी तीन पदरी काही ठिकाणी सहा पदरी म्हणजे आपल्या पालखी मार्गाचे त्याही संदर्भामध्ये नितीन गडकरी साहेब सगळ्यांनाच मदत करतात आपल्याला पण त्यांनी मदत केली त्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा इंडस्ट्रीला इंडस्ट्रीची वाढ करण्याच्या करता मागा अधिक अधिकची जागा घेण्याचा प्रयत्न केला एमआरडीसी मधल्या जवळपास जागा संपल्यात खरं तर माझा विचार आहे की ज्या जागा वर्षानुवर्ष तशाच मोकळ्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठला तरी कायदा आणायचा आणि त्या ताब्यात ने घ्यायच्या मग एमआरडीसीनं ज्याला गरज आहे त्यांना विकायच्या कारण त्या नुसत्याच पडू नये आपली एमआरडीसी अठ्याऐंशी ला सुरू झाली प्रत्यक्षात काम नव्वद पंच्याण्णव ला सुरू झालं आणि तरी देखील काही लोक म्हणतात की आम्हाला युनिट टाकायचं पण जागा नाही ही सगळी अवस्था आहे आणि या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पर्यावरणाचा पण पर विचार केला तरुणांच्या रोजगाराचा पण विचार केला परवा आम्ही नमो रोजगार मिळावा तो लावला त्या नव रोजगार मिळाव्यात मित्रांनो यामध्ये साधारण बऱ्याच मुलांना मुलींना नोकऱ्या मिळाल्याची अपेक्षा होती परंतु दहा हजारपेक्षा जास्त मुला मुलींना नोकऱ्या मिळाल्या दहा हजार काही कमी आहे काही टीका केली काय एवढा मोठा कार्यक्रम केला आणि दहाच हजार मुलांना मिळाले अरे दहा हजार कशाला म्हणतात आपण कधी हजार तरी दिल्या का हे बरोबर नाही खरं तर दानत असावी जे चांगलं झालं ते चांगलं केलं म्हणायची परंतु ही सगळी एकंदरीत अवस्था बऱ्याचशा गोष्टी मी तर अलीकडच्या काळामध्ये आता काही जण म्हणाले की जनाई शिरसाई पुरंदर मित्रांनो तिन्ही बाबतीमध्ये मी, तर मी बजेटमध्ये तरतूद केली अठ्ठावन्न कोटीची कामं आता पुरंदरची निघत आहेत पुरंदरमध्ये पुढचे पाणी आणण्याच्याकरता करता अनेक ठिकाणी तरडोली असेल वाकी असेल किंवा वेगवेगळ्या वेग प्रकारचे तलाव असतील तिथं सी एस आर मधनं भोरकरवाडी असेल इथं वेगवेगळ्या प्रकारे सी एस आर निधी आणला वडाणे असेल त्या पद्धतीची कामं आपली चाललेली आहेत त्याच्यामध्ये मी आता ते सोलरवर सगळं करणार आहे जेणेकरून ते बिलच भी यायला नको त्याकरता पण यंदाच्या बजेटमध्ये आम्ही तरतूद केलेली आहे यंदा महाराष्ट्र राज्य साडेआठ लाख शेतकऱ्यांना सोलरवर पंप देण्याचा धडक कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे त्याच्यामध्ये आपल्याला पण डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होणार आहे दिवसा लाईट मिळणार रात्री लाईट नाही मिळणार कारण सूर्य मावळलेला असेल परंतु दिवसा माझा शेतकरी पाणी शेताला देईल रात्री घरी जाईल आणि बायका मुलांच्या मध्ये त्या ठिकाणी राहील आत्ता जसं रात्री आणि दिवसा काही दिवस रात्री काही दिवस आ, दिवसा हे जे प्रमाण आहे ते पण त्याच्यातला त्रास कमी होईल अशा अनेक गोष्टी त्या करत असताना मी तिकडं माझ्या एक गोष्ट लक्षात आली पुरंदर उपसा सिंचन योजनेचं पाणी बारा महिने चालणार आहे कारण पुणे आणि पिंपरी चिंचवडचे पाणी वापरतं जवळपास वीस बावीस टीएमसी पुणे वापरतं आणि जवळपास सहा सात टी एम सतत आपलं पिंपरी चिंचवड वापरतं तीस टी पाणी तीस टीएमसी पाणी म्हणजे किती पाणी माहिती आहे का आपलं वीर धरण आहे नऊ टी च सीच सत्तावीस तीन वीर धरण भरतील एवढं पाणी पुणे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त तेवढं पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना द्यावं लागतं मी असू तुम्ही असू कुणी असू तर द्यावंच लागेल कारण माणसं तिथं राहतात आणि म्हणून आम्ही आता मुळशीचा परवा देवेंद्रजी इंदापूरला बोलले की खडक वासल्याच्या करता मुळशीचं पाणी पुणेकरांना प्यायला द्यायचं आणि त्याच्यात पाण्याची बचत करून खडक वासल्यामध्ये वरसगाव पाचशे खडकवासला टेमकरचं पाणी दाऊड तालुका बारामती तालुका इंदापूर तालुका हवेली तालुक्याला त्या ठिकाणी द्यायचं तशाच पद्धतीनं काही सहकारी मित्रांनी काही वेगळ्या सूचना केल्या त्याही बद्दल माझं काम सुरू झालेलं आहे मी परवा सभेमध्ये देखील सांगितलं सासवडच्या की गुंजवणीची जे काम रेंगाळलेलं आहे ते करण्याच्या करता आम्ही तरतूद करू उद्याच्या अकरा तारखेला विजयराव शिवसेनेनी माझी एकनाथराव शिंदेसाहेबांची आणि देवेंद्रजींची सभा घेतलेली आहे त्या सभेमध्ये पण ते मागण्या करणार आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये देखील आपण काय भूमिका आपली राहणार आहे ते सांगणार आहे आपण शब्दांचे पक्क्या आहोत मला काहीतरी करून मी आज तुम्हाला पारावतीकरांना सांगतो त्या नाजऱ्यामध्ये पण मी पाणी आणणारे माझ्या आपण डोक्यात प्लॅन आहे आणि ओव्हरफ्लोचं पाणी जे नदीला जातं आणि नदीवरून ते सगळ्या भागामध्ये म्हणजे खाली कर्नाटकाला जातं ते पाणी गुंजवलीचं ओव्हरफ्लोचं पाणी पाईपलाईन पुढं करून पुरंदरपर्यंत येणारच आहे जरा अजून पुढं करून नाजऱ्या सोडायचं नाजरं भरल्यानंतर माझे करा नदीचे बंधारे ते सगळे बंधारे मी तर नवीन करायला घेतले सगळे बंधारे नवीन करायला घेतले बजेटमध्ये तरतूद झालेली आहे पोपटच्या भाषेत ओक्के केलेलं आहे त्याच्यामध्ये मी हलपर्यंत येतोय आणि बंधाऱ्यामध्ये तुम्हाला गेट टाकायची व्यवस्था करत नाही त्याला वेगळी सिस्टीम आणलेली आहे काय रे त्या अधिकाऱ्याचं नाव रिटायर्ड अधिकारी ना हा कपोन मारवाडी हा कोट्याच्या का काहीतरी असा काहीतरी आहे त्याला पाहणी करायला लावली त्याला प्लॅन इस्टिमेट तयार करायला लावलं बजेटमध्ये तरतूद केली ती तरतूद मंजूर करून घेतली उद्याची आचारसंहिता संपली की काम व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील